तर गुड मॉर्निंग गाईज, बघू शकताय रोहित भाई पुण्याहून आज आलेत गावीकडे. आमचे रोहित भाई आलेले आहेत.
ब्लॉगर, चला. काय म्हणताय?
आ?
काय म्हणताय?
काय?
काय जाणार आहे? सुट्टी काढली का?
बघू शकताय आमचे बंधू अभिजित दादा यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. आणि होय भैया, जरा तोंड दाखवा, चेहरा दाखवा आपला खुललेला. Okay, good good. तर बड्डे दिवशीच सुरुवात तर चांगली झालेली आहे. भैया आम्हाला घेऊन फिरायला जाणार आहे. त्याच्या आधी गाडी भैयाला क्लीन लागत्या, तर मग गाडीची साफसफाई चालू आहे. तर गाडी वगैरे क्लीन करून झाली भैयानं आणि आम्ही निघालो आज औदंबरला दत्त मंदिराला भेट द्यायला. तर गाडी काढली, बघू शकताय पेठ सांगली हायवे. रस्त्याची कामं बऱ्यापैकी होत आलेत, पण थोडीफार स्टँड समोर वगैरे थोडेफार रस्त्याची कामं चालूच आहेत. आणि ही रस्त्याची एकदा कामं झाली, रस्ता दोन्ही साईडून दोन टप्पी रस्ता झाला की अजून एक गेटअप येणार आहे. मला वाटते लॅम्पचा वगैरे पण दोन्ही साईडला लॅम्पचा वगैरे पण प्लॅन आहे इथे की ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने लॅम्प असतील. मग रात्रीचा व्ह्यू बघताना अतिशय सुंदर दिसेल. तर आम्ही निघालो आता मग औदंबरला. तर चलो. तर सिटीमध्ये तुम्ही बघू शकत होता की रस्त्याची कामं चालू होती. ठिकठिकाणी थोडीफार अतिक्रमण वगैरे होती, ती पण काढायची कामं चालू होती. तर मग सिटीतून बाहेर पडायला थोडा वेळ लागतो, पण आपण सिटीतून बाहेर पडून लागलो आहे हायवेला. आणि औदंबर येथे पोचताच बघू शकताय ट्रॅफिक भरपूर होतं, तर त्यामुळे आपण गाडी बाहेरच लावली. गाडी बाहेर लावून चालतच गेलो. कृष्णा नदीच्या सुंदर आणि शांत किनाऱ्यावर वसलेलं हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात आहे. इथल्या कृष्णा नदीचं पात्र पाहिलं की मन प्रसन्न होतं. वाहणारा थंड पाण्याचा आवाज, दोन्ही बाजूनी हिरवळ आणि त्या पाण्यावर तरणारी सकाळची सोनेरी किरणं एक वेगळीच अनुभूती देते. औदंबर हे केवळ नैसर्गिकदृष्ट्या सुंदर नाही, तर ते आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहे. इथं श्री दत्तात्रय महाराजांचे प्राचीन मंदिर आहे आणि भाविक इथं स्नान करून दत्त महाराजांचे दर्शन घेतात. इथे आले की वेळेचे भान राहत नाही. आता आपण आलो आहोत औदंबरच्या आतील बाजूस. इथलं वातावरण अतिशय शांत आणि पवित्र आणि ऊर्जा देणार आहे. मंद प्रकाश, धुपाचा मंद सुगंध आणि भक्तांच्या मंत्रोच्चारांनी संपूर्ण जागा भरलेली असते. मंदिरात प्रवेश करताना समोर श्री दत्तगुरुजींची मूर्ती आहे. आपण दत्त मंदिरला आलोय, तर दत्त मंदिराविषयी काही माहिती सांगशील का?
हो, नक्कीच. नमस्कार.
दत्त मंदिराबद्दल माहिती सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका, वाळवा तालुक्यातील हे औदुंबर ठिकाण. तर आपण जर इथं पाहिलं तर हे चार जागृत देवस्थानातील हे आपले दत्त मंदिर आहे. तर मंदिराच्या समोरच कृष्णा नदी बघा, तुम्हाला पाहायला दिसेल. तर कृष्णा नदीच्या काठावरीच हे आपलं दत्तांचं मंदिर आहे आणि हे एकदम असं साधं आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आठवड्यातील गुरुवार, त्यानंतर पौर्णिमा आणि शनिवार या तिन्ही दिवशी ह्या ठिकाणी आपल्याला महाप्रसाद वगैरे भरपूर मिळतो आणि ह्या ठिकाणी अन्नछत्र कायम चालू असतं. या तीन वारी जर बघितलं तर इथं महाप्रसादाचं नियोजन व्यवस्थितरित्या पार पडलेलं असतं आणि ह्या ठिकाणी प्रत्येक गुरुवारी बरी भरपूर गर्दी होते, शनिवारी होते, पौर्णिमेला होते. तर हे देवस्थान जे आहे हे जागृत देवस्थान आहे. आपण जर पाहिलं तर हे मंदिर खूप साधं आणि सिंपल असं मंदिर आहे. रचना याची खूप चांगली आहे. तर आपण इथं समोर पाहू शकताय अन्नछत्र आहे. तर याचं टायमिंग आहे 1 ते 3 या वेळेत आपल्याला भोजन मिळतं इथं.
चालू.
तर आपण पाहू शकताय हे आपलं दत्त महाराजांचं मंदिर जे आहे ते आपल्या औदुंबराच्या म्हणजे आपल्या उंबराच्या झाडाच्या बरोबर खाली असं एकदम साधं असं मंदिर इथं आहे. तर आजूबाजूला सुद्धा औदुंबरांचे झाडे आहेत आणि वातावरण सुद्धा इथलं खूप असं प्रसन्न आहे.
दत्त महाराजांचे दर्शन झाले. जवळच मामांचे गाव आहे. मग मामांना भेटलो, आजींना भेटलो आणि परत पुन्हा चाललो इस्लामपूरला. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.